भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका प्रभारी अध्यक्षपदी तुकाराम भाकरे यांच्या नावाची जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी यांनी केली घोषणा. आज दिनांक दोन डिसेंबर रोजी ठाणे ग्रामीण जिल्हा सदस्यता नोंदणी अभियानाबाबत भिवंडी येथील जिल्हा कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीसाठी माजी आमदार, सदस्यता नोंदणी सहप्रमुख, महाराष्ट्र प्रदेश नरेंद्र पवार उपस्थित होते. जिल्हा सरचिटणीस संभाजी शिंदे, प्रदेश सदस्य रामनाथ पाटील यावेळी उपस्थित होते. प्रत्येक विधानसभेत पन्नास हजार नवीन सदस्य नोंदण्याचा संकल्प करण्यात आला व तसे करण्याबाबत कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्र प्रास्ताविक माननीय जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी यांनी केले. माजी आमदार व प्रदेश सदस्य नोंदणी सहप्रमुख नरेंद्र पवार यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले व प्रदेश सदस्य रामनाथ पाटील यांनी आभार मानले. यावेळी मोठ्या संख्येने शहापूर तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. सदस्यता नोंदणीला गती मिळावी, अपेक्षित लक्ष्य साध्य करण्यात यावे यासाठी जिल्हाध्यक्ष जितेंद्र डाकी यांनी प्रभारी तालुका अध्यक्षपदी तुकाराम भाकरे यांच्या नावाची घोषणा केली. सर्वांनी या घोषणेचे टाळ्या वाजवून स्वागत केले. यावेळी शहापूर तालुका सदस्यता नोंदणी संयोजक मुकुंद शिर्के यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच सहसंयोजक गजानन गोरे, कैलास धामणे, योगेश ठाकरे, महिला सहसंयोजक राजश्री घाटाळ, सोशल मीडिया प्रतिनिधी मनोज दिनकर, I T प्रतिनिधी सचिन जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी अशोक इर्नक, शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख, प्रभारी तालुका अध्यक्ष तुकाराम भाकरे, मुकुंद शिर्के, गजानन गोरे, दत्ता डिंगोरे, चेतन जाधव, विनोद कदम, आनंद अधिकारी, विनोद सिंग ठाकूर, कृष्णा अंदाडे, रवींद्र घरत, योगेश ठाकरे, विनायक सावंत, कुंदव जाधव, बाळू शिंदे, विठ्ठल भांगरे, विलास जोशी, तुषार हरड, सचिन जाधव, बाळा वाळिंबे, राजेश विशे, अरुण म्हस्कर, केशव भाकरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी विश्व हिंदू परिषद जिल्हा संयोजक विजय डिंगोरे, योगेश भुईर, योगेश किरपण आदी कार्यकर्ते उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.